तनू, mauli कुठे गेलाय ग बाई?
तो गावात गेलाय.
कशाला?
ते ड्रोन रिपेअर करायला.
ड्रोनला काय झालं आता?
ते उडत नव्हता म्हणून.
बर, तुझा ताप गेला का नाही अजून बाई? नाही का? औषधं घेतले का? घेतले ना? बरं बस. ते mauli बसून आला. mauli रिक्षा आली का काही? चला चला. पैसे दिले का रिक्षावाल्याचे?
हा.
दिले ना?
हा. ड्रोन रिपेअरिंग करायला गेलो होतो.
झाला का ड्रोन रिपेअर?
हा, पाहू ना, चला ना आता.
पाय बरं पटक्यान खोल.
रे बाबा, खोल.
तुला मी मळ्यामध्ये यायला लावलं होतं ना mauli, आणि तू ड्रोन रिपेअर करायला गावात निघून गेला. कवाची तुझी वाट पाहतोय म्हणून.
अहो, ते गोल गोल बिंगत होतो म्हणून.
काय ड्रोन उडत नव्हता का?
नाही नाही.
त्याची बॅटरी कुठे mauli? बॅटरी हा
बॅटरी जरा असं बॅटरी काढी तो खिशात.
मी म्हणलं तिथंच विसरून आला का काय?
<laughs>
लाव त्याला आणि उडून पाय पटक्यान. तिथं चेक करून पाहायचा. हा
चेक केला होता.
केला होता का? हा ठेव इथं.
चालू करा ना त्याला.
हा हे चालू करतो थांब. तनू इकडे वय बाय. हा
बापरे, का असं गोल गोल बिंगून राहिलंय?
अरे ते काय उडाना काय वाय ना mauli, काय बंद कर बंद कर बंद कर. त्याचं एक फॅन तर फिरूच नाही राहिला, मग कस काय उडल mauli? तू कोणाकडे रिपेअर केलाय?
मी यूज केला होता.
हा अरे किती रुपये घेतले?
100.
100 रुपये तुला फासावलं त्या बाय ना. तू हा फॅन कुठे फिरू राहिला पाय बरं. कर बरं चालू, चालू कर बरं.
हं?
हे बा एक फॅन नाही फिरू राहिला बा हा.
कोणता?
हे बा हा फिरत नाही ना हा. हा हा
हा का? मामा, ते बघ.
हा काय?
मामा, ते बघ.
ए mauli, ए ते ड्रोनचं राहू दे. ते भूत हडळ आली, हडळ ती बघ तिकडे. ए हडळ, ते ड्रोन मारू दे बाबा, ती हडळ आली.
ते ड्रोन घे.
ए mauli, ए, ती हडळ आली. अरे बापरे, इकडून आली हडळ.
हा.
हा बाबू इथं हा ना.
येते येते येते. उई,
ए ते ड्रोन घेतला mauli तुझा.
माझं ड्रोन घेतलं.
ए गागू नको गागू नको, थांब ना बाबा. रडू नको. ए तनू रडू नको रडू नको, थांब ना बाबा. ते ए हसू राहिली ती, अजून हसू राहिली. ए ड्रोन देतो, ड्रोन दे mauli. ए बाबा, बाबा, मला धरायला पाहत होती बाबू. ए, mauli इकडे होय, तू घरात होय, पटकन घरात होय. अरे गई आयला ती आता कस काय जाईल? ती इकडे जेव राहिली. ए बाबू, ये ती हे बी देऊन टाक बाबा. ये धर, ये धर, हे बी घे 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 जाय. ए बाबू दे ते रिमोट घेतलं तुझं. बापरे हसती बापरे, काय करावं आता? हे का डेंजर पाहती. ए बाबू, बाबू, धर लाव धर mauli. बरं झालं कडी लावली बाबा. तू रडू नको, आपण नवीन ड्रोन आणू पुन्हा. काय रडू नको रे बाबा, थांब ना जरा. गेली का पाला पाहू दे, खिडकीतून पाहू दे बाबा. गेली का काय? गेली ना, गेली वाटतं ती mauli. आयला कुठून आली होती रे ती? कुठे गेली ती? काही दिसना बी.